बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन होणार आहे या पार्श्वभूमीवर कल्याणपूर्वक देखील अयोध्यामधील श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे येत्या बावीस जानेवारी रोजी सर्वांनाच अयोध्यामध्ये जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेता येणार नाही यासाठीच कल्याणमध्ये देखील असे, असे मंदिर उभे राहावे आणि नागरिकांना आणि भक्तांना दर्शन घेता यावे यासाठीच कल्याणमध्ये दे देखील प्रभू श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे यांच्याच ये पायाभरणीचा शुभारंभ कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकार शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आला येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जयंती त्या ठिकाणी उभं राहतं आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जयंती त्या ठिकाणी विराजमान होणार आहे एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोकं जे आहे ते आपल्याला घरा घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील पण बावीस तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती त्या ठिकाणी उभ उभी करतो आहे जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येईल वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत रामायणासारखे हरिपाठसारखे हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी सात आठ दिवस होत राहतील जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोक सहभागी होऊन जे आहे ते या ठिकाणी करतील त्याच्यासाठी जा जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा